meenatai thackeray यांना शिवसैनिक प्रेमाने आजही मातोश्री म्हणून संबोधतात. 1995मध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर शिवाजी पार्क येथे त्यांचा अर्धपुतळा उभारण्यात आला. मात्र आज या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाल्यामुळे राज्यभरातील ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झालेत.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना याची पूर्ण माहिती मिळालेली आहे. पण ज्या नतद्रष्टाने, ज्या माथेफिरूने राजकीय हेतूने प्रेरित होऊन म्हणा किंवा विक्षिप्त भावनेने, एक मनोवृत्ती विकृतीने हे जे कृत्य केलेलं आहे ते क्षमा करणारं नाही आहे.
आज मुंबईमध्ये अत्यंत दुःखद आणि संतापजनक अशी घटना घडलेली आहे आणि ते म्हणजे शिवाजी पार्क या ठिकाणी माँसाहेब meenatai thackeray यांचा जो पुतळा होता त्याची विटंबना करण्यात आलेली आहे. आज खरं तर प्रबोधनकार ठाकरे यांची जयंती आहे आणि या दिवशी प्रबोधनकार ठाकरे यांनी केलेल्या कामाचं स्मरण करणं हे आपलं जसं काम आहे, तसंच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब meenatai thackeray या दोघांच्याबद्दल, या सर्वांच्याबद्दल सर्व महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि शिवसैनिकांच्या मनामध्ये नितांत आदर आणि अस्मिताची भावना आणि श्रद्धा आहे. अशा वेळेला माँसाहेबांच्या पुतळ्याबद्दल अशी विटंबना करणारा मनुष्य हा विकृत, असमंजस, समाजकंटक आणि वेडसरसुद्धा असू शकतो, अशी माझी भावना आहे. मी या झालेल्या घटनेचा निषेध करते.
शिवाजी पार्क परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. तर या घटनेनंतर शिवसैनिकांनी पुतळ्याची साफसफाई केली असून पोलीस CCTV कॅमेऱ्याच्या मदतीनं आरोपीचा शोध घेत आहेत. घटनेची माहिती मिळताच पुतळ्याची आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली.
मीना ताई हमारी माँ समान है. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे और मीना ताई माता और पिता हैं. इस पूरे घटना को लेके दुख होता है और कठिन से कठिन कार्रवाई होनी चाहिए. मुंबई में CCTV cameras हर जगह है, तो पुलिस अपनी तहकीकात के साथ सज़ा देगी. और मैं मानती हूँ कि जो किसी ने असम्मानित किया है, हमारी माँ का असम्मानित किया है, वहाँ उनको कार्रवाई के साथ साथ कड़ी सज़ा मिलेगी.
परंतु कोणी माथे फिरून अशा प्रकारे स्वर्गीय महासाहेबांच्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं कृत्य करण्याचा जो प्रयत्न केला, मला वाटतं हा निषेधार्ह आहे. पोलिसांनी ताबडतोब या संदर्भात आरोपींचा शोध घेतला पाहिजे आणि आरोपीवर कठोर कारवाई केली पाहिजे.
स्थानिक आमदार, खासदार, शिवसैनिक परिसरात दाखल झाले व त्यांनी या घटनेचा निषेध केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घटनास्थळी दाखल होऊन परिसराची पाहणी केली. या परिसरात नेमकं काय घडलं आणि पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली याची संपूर्ण माहिती राज ठाकरे यांनी घेतली. तसेच meenatai thackeray यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला 24 तासाच्या आत शोधून काढण्याचे निर्देश त्यांनी पोलिसांना दिलेत.